मंडळी नमस्कार. आज होळीचा सण आहे, त्यामुळं आपल्या घरी इथं आपल्याला होळी पेटवायची बघा. तर त्यासाठी बघा इथं साहित्य, म्हणजे होळीसाठी काय काय आवश्यक गोष्टी आहेत त्या आपण इथं घेतलेल्या आहेत इथं.
हम्म.
तर आता तुराट्याच्या साहाय्याने आपल्याला पेटवावं लागणार आहे होळी. सगळ्या गौऱ्या आपण रचू.
पान.
एरंडाचा पाला इथं ठेवायचा आहे.
हा हा बज बज.
होळीसाठी आपण सुंदर रांगोळ काढलेली आहे. होळीच्या मागे एक खूप मोठं धार्मिक कारण आहे बघा. असं म्हटलं जातं की भक्त प्रल्हादानी होळीचं दहन केलेलं होतं. दहन म्हणजे होळी त्या हिरण्यकश्यपू जो राक्षस होता त्याची बहीण होती आणि भक्त प्रल्हादाला मारण्यासाठी ती आपल्या मांडीवर घेऊन त्याला बसली होती आणि भक्त प्रल्हादाचं दहन होण्याऐवजी तिचंच दहन झालं आजच्या दिवशी. आणि तेव्हापासून आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे होळीचा सण साजरा केला जातो बघा.
खाऊ ना. खा खा.
आणि त्याच्या मागे एक नैसर्गिक कारण पण आहे. होळी सणापासून असं म्हटलं जातं की थंडी कमी होती आणि वात वातावरणामध्ये उष्णता वाढवण्यास सुरुवात होते, म्हणजे गारवा कमी होतो आणि उष्णता वाढते आजच्या दिवसापासून.
हा बाबा पुची बच्ची.
जसं की गुढीपाडव्याला झाडांना नवीन पालवी फुटते, त्याच प्रकारे असा हा सण आहे बघा. काय करावं लागतं अजून तिथं?
तसंच मांडायचं ते पान खाली मांडायचं आता बघ तेच म्हणते ते.
पान
हे असं
हा उभा
हे हे रांडायचं खाली जमा कर.
एरंडाचं पाल वरून असतं.
वर, हा वर असं वर, हा वर.
हां, एरंडाचं पान असं वर
इकडे इकडे. पाण्याचं वर यायला टाका.
फुल फुल मांडायचं का वर?
हा मांडे.
हा फुल वर आहे.
ते पलीकडे चार पाच फुलं आहेत. अशी माणसाची वृक्ष मांडायला.
पेटवायची का?
हा
तुरट खाली बोर्ड मांडली.
दिवा चल इकडे चल.
बच्चा
बसला बसला मांडव
कुठली
वृक्ष आहेत बस.
दुसरं पाणी.
काय
बघा पेटली होळी. चल
बाबा
चला निवद मांडा खाली. हा, जे बाप्पा करा, जे बाप्पा करा. मी पोळण मागं सरक. जे बाप्पा करा. पोळण पोळण बरं बस. पाणी सगळीकडून फिरावं लागतं नाही
हम्म. उठून फिरावं लागतं, उठून पाच वेळेस, पाच येडे काही.
होय रे? हा, निवद मांडतो ना आधी. खोबरं मांडायचं काय सर?
हम्म.
होय रे?
बाबा
होळीमध्ये भाजा लागतं वाटतं खोबरं.
हम्म. ते ओ.
खोबरा.
सांड ना घाल उभे राहा, घाला पाण्याचं बोल,
चल चल.
असं पाणी फिरवायचं
होळीला निवद मांडलीत आपण इथं. होळीला दिवा सुद्धा लावा लागतो
उदबत्तीची
आणि गोल पाण्याचा येडा घालायचा.
ठीक आहे.
कांदा उदबत्ती लावायची.
अगरबत्ती आणली का सर?
खोबरं काढतो. हे होळीत भाजलेलं खोबरं आहे बघा, हे प्रसाद म्हणून आपल्याला खायचंय.
अगरबत्ती नाही आणली का?
नाही ना, संपलं.
आणली का? ठेवा ना.
हो हो हो.
ठेवलं नाही ते गावात.
ठेव.